नमस्कार, Madhuri's Kitchen ब्लॉगमध्ये मी सायली तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आहे शनिवार आणि शनिवारचा ना आमच्याकडे बाजार भरतो, तर त्यामध्ये भाजी वगैरे सगळं असतं. तर मी कसं आठवड्याला वगैरे भाजी आणते तिथूनच, कांदे वगैरे छान मिळतात. तर आज मी तुम्हाला तो बाजार दाखवणार आहे. चला आता आपण बाजारामध्ये जाऊया.
बावीस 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 बावीस. आमला बारे आमला बारे, बीस के पा बीस के पामला बीस के पामला. बावीस बावीस बावीस.
काला काढायचे, लसणाचे वरती आणि सुकवायचं.
दादा लसूण कशी?
हा शंभरला किलो, एकशे चाळीसला किलो आहे. ऐंशीला किलो, शंभरला सव्वा किलो.
हा कसा बोललाय?
हा शंभरला किलो, एकशे चाळीसला किलो.
फ्लावर तीस आहे, कोबी वीस आहे, फ्लावर तीस.
तर आता बघा भाजी वगैरे घेऊन आली मी, त्यानंतर फ्रेश झाली, देवासमोर दिवा वगैरे लावून घेतला आणि आता तुम्हाला मी दाखवते भाजी काय काय आणली ती. तर इथे ना मी आपल्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत, त्या संपल्या होत्या. त्यानंतर इथे हे बघा वांगं आहे, भरीत म्हणजे आपण करतो त्याचं वांगं आहे, फरसबी, आलं आणलेलं आहे. मला आलं लसूणची पेस्ट जास्त लागते त्याच्यामुळे. त्यानंतर भरायच्या मिरच्या आणलेल्या आहेत, घेवड्याची भाजी आणली, तोंडली आणलेले आहेत आणि हे शंभर रुपयाचे ना चार किलो कांदे मिळाले, तर ते सुद्धा आणलेले आहेत. कांदे होते माझ्याकडे एक दीड किलो, पण परत मी घेऊन आले. त्यानंतर टॅमॅटो पण आणलेले आहेत आणि लसूण आणले आणि हे संत्री आणलेले आहेत. तर आजचं हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.